पत्रकारितेतील योगदान अमूल्य आहे आणि आता महाराष्ट्र सरकार पत्रकारांसाठी एक महत्त्वाची योजना घेऊन आले आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजना 2025. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ पत्रकारांना आर्थिक मदत आणि गौरव केला जाणार आहे. कोण पात्र आहे? अर्ज कसा करायचा? कोणते फायदे मिळतील? संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पत्रकारांना निवृत्तीवेतन देण्यासंदर्भातील मागणी विविध पत्रकार संघटना, लोकप्रतिनिधी, विधानमंडळ सदस्य यांच्याकडून शासनाकडून वारंवार करण्यात येत होती. प्रसिद्धी माध्यमे व पत्रकार हा भारतीय लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. राज्य शासन सर्वसामान्य नागरिकांसाठी ज्या लोकोपयोगी योजना जाहीर करते त्याची व्यापक प्रचार व प्रसिद्धीचे कामकाज माध्यमे व त्यामध्ये काम करणारे पत्रकार निरपेक्ष भावनेने करीत असतात. त्यामुळे अशा घटकाला सामाजिक सुरक्षा सुविधा देण्याचा विचार करून ज्येष्ठ पत्रकारांप्रती आदरभाव, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व त्यांच्या वृद्धावस्थेत त्यांची हेळसांड होऊ नये यासाठी तसेच त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकारांना दरमहा 11,000 रुपये इतके अर्थसहाय्य देण्यात येईल. या योजनेअंतर्गत 2018 ते 2019 मध्ये रुपये 15 कोटी तसेच 2021 ते 2022 मध्ये रुपये 10 कोटी असे एकूण रुपये 35 कोटी इतकी रक्कम मुंबईतील इंडियन बँक या राष्ट्रीयकृत बँकेत मुदत ठेव स्वरूपात गुंतविण्यात आलेली आहे. पत्रकारांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधी या योजनेच्या विश्वस्त मंडळामार्फत ज्येष्ठ पत्रकारांसाठी आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना राबविण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ पत्रकारांना त्यांच्या वृद्धावस्थेत त्यांची हेळसांड होऊ नये यासाठी दरमहा आर्थिक सहाय्य करणे हा आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेचा मुख्य उद्देश आहे. पत्रकारांना वृद्धावस्थेत दैनंदिन गरजांसाठी पैशांसाठी कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासू नये. ज्येष्ठ पत्रकारांचे योगदान आणि त्यांच्या क्षेत्रातील सेवांचा आदर आणि कृतज्ञता व्यक्त करणे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना महाराष्ट्र राज्यासाठी सुरू करण्यात आली आहे. योजनेचा लाभ महाराष्ट्र राज्यातील सर्व पात्र ज्येष्ठ पत्रकार घेऊ शकतात. योजनेअंतर्गत मिळणारी लाभाची राशी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात DBTच्या सहाय्याने जमा केली जाते.
या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी ठेवण्यात आली आहे. त्यामुळे अर्जदाराला शासनाच्या कार्यालयात फेऱ्या मारण्याची आवश्यकता भासणार नाही. त्यामुळे अर्जदारांचा वेळ आणि पैसे दोघांची बचत होईल. योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरमहा 11,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य देण्यात येईल. निवृत्त पत्रकारांना वैद्यकीय विमा संरक्षण देखील प्रदान केले जाते. या सन्मानासाठी निवड झालेल्या ज्येष्ठ पत्रकारांना राज्य सरकारच्या वतीने एक सन्मानपत्र आणि शाल देण्यात येते. महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेचे लाभार्थी आहेत. आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेचे लाभ. ज्येष्ठ पत्रकारांना उतारवयात सन्मानपूर्वक जीवन जगता येईल. पत्रकारांना वृद्धापकाळ त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी लागणाऱ्या पैशांसाठी कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही. आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेची पात्रता. ज्येष्ठ पत्रकार महाराष्ट्र राज्याचा रहिवाशी असणे आवश्यक आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेच्या अटी व शर्ती. योजनेअंतर्गत वृत्तपत्र आणि इतर वृत्तप्रसार माध्यम यांचे संपादक 30 वर्षे म्हणून काम केलेले व वय वर्षे 60 पूर्ण झालेले पत्रकार पात्र असतील. किमान सलग 30 वर्षे श्रमिक पत्रकार छायाचित्रकार म्हणून सेवा करून सेवानिवृत्त झालेले व किमान 60 वर्ष वय पूर्ण झालेले पत्रकार छायाचित्रकार या योजनेसाठी पात्र असतील. किमान सलग 30 वर्षे स्वतंत्र व्यवसायाची पत्रकार छायाचित्रकार म्हणून पत्रकारिता छायाचित्रकार म्हणून पत्रकारिता करून निवृत्त झालेले व किमान 60 वर्षे वय पूर्ण झालेले स्वतंत्र व्यवसायाची पत्रकार छायाचित्रकार पात्र असतील. किमान सलग 10 वर्षे अधिस्वीकृतीधारक असलेले पत्रकार व वयाची 60 वर्षे पूर्ण झालेला असावा. अधिस्वीकृतीधारक नसलेल्या पत्रकारांच्या बाबतीत अधिस्वीकृतीपत्रिकेसाठी असलेले निकष पूर्ण करीत असलेले पत्रकार यांचा योजनेसाठी विचार करण्यात येईल. याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार समितीला असेल. ज्या पत्रकारांना EPF योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्रोतातून निवृत्ती वेतन किंवा निवृत्ती वेतनविषयक लाभ मिळालेले मिळत नसेल अशा पत्रकारांसाठीच ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजना लागू राहील.
ज्येष्ठ पत्रकार की ज्यांची उपजीविका केवळ पत्रकारितेवर अवलंबून आहे आणि अन्य कोणत्याही नोकरी व्यवसाय यामध्ये नाही, नव्हते असे ज्येष्ठ पत्रकार. गंभीर गुन्ह्यामध्ये दोषसिद्धी होऊन शिक्षा झालेली आहे अशा पत्रकारांना या योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. या योजनेसाठी ज्येष्ठ पत्रकार ज्या प्रसार माध्यमामध्ये पत्रकारिता करून निवृत्त झाले त्या प्रसार माध्यमातील संबंधित वृत्तपत्रे नियमित असावे. वृत्तवाहिनी असल्यास ती अधिकृत व सक्षम प्राधिकाऱ्याकडे नोंदणीकृत असावी. या योजनेसाठी लाभ घेऊ इच्छिणारा पत्रकार आयकर भरणारा नसावा. सादर सन्मान योजनेअंतर्गत आर्थिक मदतीची रक्कम लाभार्थी हयात असेपर्यंतच मिळेल. लाभार्थी पत्रकाराच्या मृत्यूपश्चात सदर सन्मान योजनेचा लाभ त्याच्या कुटुंबियास देय असणार नाही. अर्जदाराने त्यांच्या पत्रकारिता कारकिर्दीतून निवृत्ती घेतली पाहिजे आणि त्यांना कोणतेही नियमित उत्पन्न स्रोत नसावा. आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेचा अर्ज, वयाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, Aadhaar card, ration card, PAN कार्डची साक्षांकित प्रत, शैक्षणिक माहितीच्या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत, राष्ट्रीयकृत बँकेचा तपशील, अनुभवाचा पुरावा, ज्या ज्या माध्यमात काम केले आहे तेथील आदेश, माध्यमामध्ये काम करताना मिळालेल्या वेतनाचा मानधनाचा पुरावा, कुटुंबाचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला, सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेला, अर्जातील माहिती खरी असल्याबाबत विहित नमुन्यातील प्रतिज्ञापत्र. आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेअंतर्गत अर्ज रद्द होण्याची कारणे. अर्जदार व्यक्ती महाराष्ट्र राज्यातील रहिवाशी नसल्यास अर्ज रद्द करण्यात येईल. अर्जदार व्यक्ती पत्रकार नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदाराने अर्जात खोटी माहिती भरल्यास, एकाच वेळी दोन वेळा अर्ज केल्यास एक अर्ज रद्द केला जाईल. अर्जदार व्यक्ती केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे सुरू एखाद्या योजनेअंतर्गत दरमहा मानधनाचा लाभ घेत असल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदाराकडे 30 वर्षाचा पत्रकारितेचा अनुभव नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदार व्यक्तीने त्यांचे वय 60 वर्ष पूर्ण होण्याअगोदर अर्ज केल्यास अर्ज रद्द केला जाईल.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत. सर्वप्रथम अर्जदाराला या योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. या योजनेसाठी ज्येष्ठ पत्रकाराने आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेमधून लाभ मिळवण्यासाठी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी, उपसंचालक, विभागीय माहिती कार्यालय, उपसंचालक, वृत्त, मुंबई यांच्याकडे आवश्यक त्या कागदपत्रांसह अर्ज सादर करावा. अर्ज माहिती.